बदलापूर येथील तीन व चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर अत्याचार, जळगाव जामोद शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्यालयातील तीन व चार वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर तेथील सफाई कामगार शिंदे यांनी लैंगिक अत्याचार केले. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली व शेगाव येथे दोन अल्पवयीन मुलांची हत्या यासह महाराष्ट्रात विद्यार्थ्यांचे होणारे विनयभंग दररोज कुठे घडत असून याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यपाल यांना महाराष्ट्रातील सरकार बरखास्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आली आहे. शाळेतील सफाई कामगार शिंदे याने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एका मुलीवर लैंगिक अत्याचार केले व परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुलीवर सुद्धा त्या नराधम सफाई कामगाराने अत्याचार केले. नंतर मुली आदर्श विद्यालयामध्ये भीतीपोटी जात नाही असे पालकांना सांगत होते. तसेच लघवीच्या जागेत त्रास होत आहे त्यावरून पालकांनी मुलींना दवाखान्यामध्ये तपासणी केली असता त्यामध्ये दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचे डॉक्टरांनी निष्पन्न केले. त्यावरून आई व वडिलांनी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यास गेले असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली व त्यांना बारा तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवले. वरील आदर्श शाळा ही बदलापूर येथील भाजपाच्या नेत्यांची असल्याने पोलिसांनी गुन्हे दाखल करण्यास व आरोपी विरुद्ध कारवाई करण्यास टाळाटाळ केली आहे. परंतु राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप व विरोधी पक्षांचा दबाव वाढल्याने अखेर पोलिसांना गुन्हे दाखल करावे लागलेत. महाराष्ट्रामध्ये पुणे, बाळापूर येथे सुद्धा शिक्षकांनी सहा मुलींसोबत विनयभंग केल्याचे गुन्हे दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणणाऱ्यांच्या भाचीवर असल्या प्रकारे अत्याचार होत आहेत. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री हे लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार करण्यात गुंग आहेत. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली व शेगाव येथे दोन अल्पवयीन मुलांची हत्या झाली आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचार सुरू आहे. तसे असताना सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांचा गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावा असे कुठलेही काम त्यांचे दिसत नाही. त्यांना फक्त विरोधी पक्षाचे आमदार, खासदार फोडण्यात मग्न आहेत. त्यामुळे जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने वरील घटनेचा जाहीर निषेध करीत व गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, न दिल्यास महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी तात्काळ महाराष्ट्र सरकार बरखास्त करावे अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी तालुका प्रमुख गजानन वाघ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, रमेश ताडे, विजय काळे, कैलास राजपूत, गजानन मांडेकर, संतोष टब्बे, सुभाष माने, दिलीप आकोटकर, महादेव इंगडे यांच्यासह बहुसंख्य शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रामध्ये बारा ऑगस्ट व तेरा ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील बेलापूर इथे दोन अल्पवयीन तीन व चार वर्षाच्या मुलीवर तिथल्या आपल्या सफाई कामगाराने बलात्कार केलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. आज अनेक ठिकाणी बलात्काराच्या घटना होत आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे फक्त आपली लाडकी बहीण योजना तिचा प्रचार करत आहे, परंतु महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीच्या भाषा या असुरक्षित आहे. काल बी का घटना घडलेली आहे बाळापूर तालुक्यामध्ये एका शिक्षकानं सहा मुलीची मुली मुलीसोबत त्यांनी विनयभंग केलेला आहे. तर आज महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. मागे शेगाव नागझिरीच्या एका लहान मुलाची हत्या झाली, चिखली येथे एका लहान मुलाची हत्या झालेली आहे. तरी मी आज आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे की मुख्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना राजीनामा घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्यात यावी व आम्ही त्या दोन्ही घटनेचा जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. तरी महामहिम राष्ट्रपती व राज्यपालांनी महाराष्ट्र सरकार बरखास्त करावी अशी जळगाव तालुक्याच्या वतीने आमची मागणी करत आहोत.
आवाज कोणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.